गडहिंग्लज इथल्या डॉक्टर घाळी महाविद्यालयाच्या वतीनं माजी आमदार कैलासवासी डॉक्टर एस एस घाळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या. पूर्वतयारी वक्तृत्व स्पर्धेत सांगलीच्या शिवम माळकरनं प्रथम क्रमांक पटकावला. कैलासवासी रत्नमाला घाळी राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत पुण्याचा पार्थ भेंडेकर विजेता ठरला, तर उत्स्फूर्त वक्तृत्व स्पर्धेत अहमदनगरच्या महेश उशीरनं प्रथम क्रमांक मिळवला. गडहिंग्लज इथल्या डॉक्टर घाळी महाविद्यालयाच्या वतीनं माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर एस एस घाळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त राज्यस्तरीय वक्तृत्व आणि काव्यवाचन स्पर्धा घेण्यात आल्या. पूर्वतयारी वक्तृत्व स्पर्धेत सांगलीच्या शिवम माळकरनं विजेतेपदाचा चषक पटकावला. मुंबईचा अभय अलशी यानं द्वितीय क्रमांक मिळवला. स्वर्गीय रत्नमाला घाळी राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत पुण्याच्या पार्थ भेंडेकर यानं विजेतेपद पटकावलं. गडहिंग्लजच्या वैष्णवी पाडळे हिनं द्वितीय क्रमांक मिळवला. उत्स्फूर्त वक्तृत्व स्पर्धेत अहमदनगरच्या महेश उशीर यानं प्रथम क्रमांक पटकावला, तर पुण्याच्या गोविंद भांड आणि देऊरच्या अनिकेत दत्तात्रय खताळ यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवले. विजेत्या स्पर्धकांना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. घाळींच्या नावानं होणारी ही स्पर्धा राज्यभरातील नामांकित स्पर्धा आहे. या स्पर्धेमुळे विचारमंथनाची एक पुरोगामी परंपरा निर्माण झाली आहे. त्यामुळे ही स्पर्धा राष्ट्रीय पातळीवर पोहोचली पाहिजे. त्यासाठी दरवर्षी एक लाख रुपयांची भरीव मदत करण्याचं आश्वासन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलं. सतीश घाळी यांनी या स्पर्धेचा उद्देश विशद केला. कार्यक्रमाला उदयराव जोशी, बाबुराव भोसकी, विकास अण्णा पाटील, संगाप्पाण्णा दड्डी, गजेंद्र बंदी, महेश घाळी, सिद्धार्थ बन्ने, नागेश चौगुले, किरण कदम, अमर मांगले, महेश सलवादे, दत्ता पाटील, डॉक्टर नागनाथ मासाळ, महेश कदम, निलेश शेळके, सरला अरबोळे उपस्थित होत्या.